जय हिंद साथियो, जय महाराष्ट्र. आपल्या डॉक्टर राजेंद्र मोरे पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर राजेंद्र मोरे. आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय नीट परीक्षेच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय होईल याविषयी मी आपलं भाष्य करणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ आवडल्यास या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, आताच I I T मद्रासच्या अनुषंगानं केंद्र सरकारने एक शपथपत्र दाखल केलं सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि जवळपास कोणत्याही प्रकारचा या मार्किंगमध्ये केंद्रनिहाय आणि शहरनिहाय कोणत्याही प्रकारचा घोळ नाही अशा प्रकारचा अभिप्राय त्या ठिकाणी दिलेला आहे. आता खऱ्या अर्थानं I I T मद्रासची पावित्र्यता किती, केंद्र सरकार नेमकं किती पारदर्शक काम करतं या अनुषंगानं सर्वोच्च न्यायालय आपला निर्णय घेणार आहे. त्याचबरोबर सीबीआय कशा पद्धतीनं जे काही आरोपी पकडलेले आहेत त्यांच्या हाती जे पुरावे लागलेले आहेत, पटना असेल, गोध्रा असेल, अन्य ठिकाणचे जे काही पुरावे हाती लागले त्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टात कशी मांडणी करतात आणि पुनर्परीक्षा व्हावी, नीट परीक्षा ही पुनर् पुन्हा व्हावी या अनुषंगानं ज्या याचिका दाखल केल्या आहेत त्यांच्या वतीनं कशा प्रकारच्या बाजू मांडतात, अखेर सरन्यायाधीशाच्या नेतृत्वाखाली असलेलं हे खंडपीठ कशा पद्धतीनं उद्या निर्णय होतो यावर पंचवीस जवळपास पंचवीस लाख लोकांचं भवितव्य अवलंबून आहे. पण ही भूमिका समजून घेत असताना काही गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतात. तुम्हाला माहित असेल की एन टी एच्या प्रमुखांनी राजीनामा दिला आणि त्यांना दूर केलं. खरं तर ते प्रमुख स्थानी होते. एन टी एचे प्रमुख जे प्रदीप जोशी आहेत ते यांचे प्र एन टी एचे प्रमुख असताना त्यांना दूर करणं किंवा त्यांना पुढे येऊ येऊ न देणं किंवा जबाबदारीतून मुक्त करणं यातच फार काही लपलेलं आहे असं मला वाटतं. मित्रांनो, प्रदीप जोशी दोन हजार सहा मध्ये मध्य प्रदेशमध्ये क्षेत्रीय जे प्रसारक आहेत विनोदजी यांच्या शिफारशीनं ते मध्य प्रदेश लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष झाले. पुढे छत्तीसगड मध्य प्रदेश आयोगाचे अध्यक्ष झाले आणि ते त्यांच्यामध्ये एवढी मोठी प्रतिभा आहे, गुणवत्ता आहेत, इतर माणसं नाहीत, म्हणून युपीएससीच्या सदस्यपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांच्यातली प्रतिभा आणखीन जोराची आहे म्हणून दोन हजार वीस मध्ये त्यांची युपीएससीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे.
आणि ते त्यांनी एप्रिल दोन हजार बावीस पर्यंत युपीएससीचे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन अत्यंत महत्त्वाचं प्रति म्हणजे महत्त्वाच्या परीक्षा घेणारं जे युपीएससीच्या परीक्षा ज्या माध्यमातून Indian Administrative Service, Indian Police Service, Indian Revenue Service, India Railway Service, Indian Foreign Service अशा महत्त्वाच्या सेवा असतात, त्याच्या परीक्षा घेण्याची जबाबदारी या माणसाकडेच आहे. याचं कर्तृत्व इथपर्यंत थांबलेलं नाही, तर यांची नियुक्ती ही दोन हजार तेवीस मध्ये एन टी ए सारख्या महत्त्वाच्या संस्थावर झालेली आहे, जी दोन हजार सतरामध्ये एन डी ए गव्हर्नमेंट म्हणजेच नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स या एन डी एनं म्हणजे भाजप प्रणित पक्षानं या एन टी एची स्थापना दोन हजार सतरामध्ये केलेली आहे आणि या प्रदीप जोशींची दोन हजार तेवीसला नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांचा कालावधी हा दोन हजार सव्वीसला संपणार आहे. मित्र, जेव्हा प्रदीप जोशींना जबाबदारीचा प्रश्न येतो त्यावेळेला ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा लोक अनेक याचिकाकर्ता गेले तर कोणतंही कारण नसताना याच प्रदीप जोशीनं आम्ही जे ग्रेस मार्क आहेत ते पाठीमागं घेतो आणि त्या पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची पुनर्परीक्षा घेतो. विचार करा, गरज नव्हती असं म्हणण्याची, सुप्रीम कोर्टाने कोणत्या प्रकारचे डायरेक्शन दिले नव्हते आणि असं असताना तुम्ही असा निर्णय घेणं म्हणजे किती काय याच्या पाठीमागे दडलेलं. सहज घेता म्हणता तुम्ही सहाशे एकावन्न पेक्षा जास्त विद्यार्थी हे चौतीस विद्यार्थी त्याच्यामध्ये निघालेले होते, म्हणजे ते पाठीमागे आले, त्यांना पुनर्परीक्षेमध्ये यश संपादन करता आलेलं नाही. ही यामधली खरी मेख आहे. का करता आली नाही? सहाशे वीस पेक्षाही सहाशे पाच किंवा सातशे पाच पेक्षाही अधिक गुण मिळवणारे त्यामध्ये विद्यार्थी होते. जर सहाशे एकावन्न मार्क्स तुम्ही ग्रेस मार्काच्या आधारानं हे मुलं जाऊ शकतात तर याच्या पाठीमागे किती दडलेला आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे. या महत्वाच्या मुद्द्याकडे कोणाचंच लक्ष नाहीये. का ग्रेस मार्काची संकल्पना लॉच्या परीक्षेसाठी ती काही अमेंडमेंट झाली होती, दोन हजार अठराला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय होता, पण त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा इंजिनिअरिंग आणि मेडिकल परीक्षेसाठी अशा प्रकारचा ग्रेस मार्काची तरतूद करू नये असं स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाचे होते. असं असताना देखील आपण त्याचा आधार घेतला. बरे, ओपन केव्हा झालं? ज्यावेळेस देशभरामध्ये दोनशे अठरा मार्क आणि एकोणीस मार्क येत नसतात, दोनशे अठरा आणि एकोणीस मार्क येत नसतात कोणत्याही फॉर्म्युल्यानं, कारण एखादा प्रश्न चुकला तर वन फोर त्याच्यामधून कमी होतात, तर किती मार्क होऊ शकतात? तर याचे फॉर्म्युले ठरलेले अठरा आणि एकोणीस मार्क येतच नाहीये. हे जेव्हा सर्व सर्वदूर ह्या मार्कशीट पोहोचल्या आणि मग भारतामधून देशातून अनेक नीट जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामधून आवाज उठायला सुरुवात झाली, पालकामधून आवाज उठायला सुरुवात झाली की असे मार्क्स येत नाही, मग हे मार्क आले कसे? मग एनटीएनं स्पष्टीकरण दिलं की आम्ही अशा अशा प्रकारचं केलेलं आहे, ग्रेस मार्क दिलेले आहे. आता ग्रेस मार्क एकशे चाळीस पर्यंत मार्कापर्यंत तुम्ही दिलेले आहे. एक मार्क्स विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये किती महत्वाचा असतो. एका मार्काने एका प्रश्नाने पाच पाच हजार सात सात हजार रँक यावेळेला कमी झालेले आहे. एकशे चाळीस मार्क आपण देतात. कोणत्याही प्रकारचं तारतम्य, कोणत्याही प्रकारची दूरदृष्टी, कोणत्याही प्रकारचा विचार याच्यामध्ये नाही आणि म्हणून हे संशयाच्या भोवऱ्यामध्ये ही नीट परीक्षा सापडल्याचं आपल्याला खऱ्या अर्थानं दिसून येतं. आता धर्मेंद्र प्रसाद जे जे शिक्षण मंत्री आहेत देशाचे, या शिक्षण मंत्र्याने देखील क्लीन चिट देऊन टाकली, कोणत्याही प्रकारचा घोटाळा झाला नाही. आणि नंतर मग गडबड झाली म्हणून पुन्हा स्वतःच मान्य केलं. तर ह्या अशा प्रकारचं ही जर सिस्टीम का काम करत असेल, नंतर त्यांनी सात सदस्य हायर कमिटी नेमली, त्याच्या दुरुस्ती होईल, सगळ्या गोष्टी होतील. ग्रेस मार्क कमी केले, ही परीक्षा झाली, आठशे सतराच मुलांनी पुन्हा परीक्षा दिली, का दिली? पंधराशे त्रेसष्ट पैकी आठशे सतरा मुलांनी का दिली? आणि सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस ज्यावेळेस जी परीक्षा संपलेली आहे आणि परीक्षा संपल्या तर कोणता हुशार म्हणजे परीक्षा फॉर्म भरण्याची तारीख संपलेली आहे, असा कोणता हुशार विद्यार्थी आहे परीक्षेचा टाइम संपू देईल आणि नंतर फॉर्म भरेल? ठीक आहे, दोन चार विद्यार्थी असू शकतात ज्यांना कळालंच नाही किंवा एक दोन दिवसाने गेला किंवा ऐन वेळेला त्याला काही सबमिट करता आला नाही, होऊ शकतात असं कधी कधी. एक परीक्षा संपल्यानंतर तुम्ही जी परीक्षा पाच मेच्या अगोदर पंधरा वीस दिवसांना लिंक ओपन करता आणि चोवीस हजार पेक्षा अधिक मुलं त्याच्यामध्ये फॉर्म भरतात आणि ते मुलं विशिष्ट अशा प्रकारचं केंद्र घेतात, हे कोणी कुठंतरी सेटिंग असल्याशिवाय, कुठंतरी काहीतरी मॅनेजिंग मॅनेज असल्या असल्यामुळं हे होतं की काय, अशा प्रकारची शंका आता सीबीआयला देखील येऊ लागलेली आहे. आणि म्हणून गोधरामध्ये काय झालं, पाटणामध्ये तर कबूलनामा दिलेला आहे, सिकंदर असेल, अमित आनंद असेल, नितीश कुमार असेल, यांनी कबूलनामा दिलेला आहे की अशा प्रकारचं आम्ही आतापर्यंत नीटचे, बीपीएसपीचे, युपीएससीचे पेपर्स लीक केलेले आहेत, तरी त्याच्याबद्दल उलागडा होत नाहीयेत. एफ I R मध्ये काही गोष्टी त्यांनी टाकलेल्या आहेत कबूलनाम्याच्या, त्याच्यावरती उहापोह होत नाहीयेत. महत्वाचा मुद्दा म्हणजे भटनी जो जिओग्राफीचा टीचर होता, त्या जिओग्राफीच्या टीचरने देखील अनेक पैसे त्या गोधरामध्ये घेतलेले आहेत. तो डेप्युटी सुप्रिटेंडंट होता त्या परीक्षेचा.
त्याच्यानंतर पुरुषोत्तम राय सापडला, त्याच्याही अनेक कोटी रुपये त्याच्याकडे सापडले. हे सगळं होत असताना तिथल्या स्थानिक प्रशासनाला इथं काहीतरी गडबड होती ही माहिती असताना देखील आपण काहीतरी दडपतोय की काय अशा प्रकारची शंका भारतीयांना येऊ लागलेली आहे. म्हणून या देशातल्या ह्या ज्या अत्यंत महत्त्वाच्या संस्था आहेत आणि ह्या अत्यंत महत्त्वाच्या संस्था जर अशा प्रकारच्या मॅनेज होऊ लागल्या, काम करू लागल्या, या संस्थेवरती फार मोठा भरोसा या देशांचा आहे. आणि हे उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, देशाला द्यावं लागेल, व्यवस्थेला द्यावं लागेल, सरकारला द्यावं लागेल, त्या प्रमुखाला द्यावं लागेल. ते बाजूला होऊन प्रदीप जोशी बाजूला होऊन हा प्रश्न मिटतो का? का ते प्रदीप जोशी चर्चेमध्ये येऊ शकले नाही? धर्मेंद्र प्रसाद तर अनेक शिक्षणाविषयी, नीटविषयी न बोलता धार्मिक कार्यक्रमाविषयी त्यांचे ट्विट करत राहतात किंवा त्याच्यावरती बोलतात. शिक्षणाविषयी आपण काय केले आणि काय करतात हा महत्वाचा मुद्दा आहे. अगोदर जगदीश कुमार जे जेएनयूचे अध्यक्ष होते, त्या जगदीश कुमारनं देखील एक ट्विट केलं की नीट सफल झाली, मात्र त्यानंतर नीटमध्ये नेट परीक्षा सफल झाली असं ट्विट केलं, पण नेट परीक्षा रद्द झाली. त्यानंतर त्यांचं ट्विट आलेलं आहे नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट, जी प्रोफेसर होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची परीक्षा असते. पण त्यानंतर काही त्यांचं वक्तव्य योगावर वगैरे बरेच ट्विट आले, पण त्यानंतर रद्द झाली, याच्याबद्दल आले नाही. ते परत युजीसीचे पुन्हा अध्यक्ष झालेले आहेत. विचार करा, कोणत्या विचारधारेनं ही व्यक्ती नेमलेली आहे, काय नेमलेले आहे. राहुल गांधी गांधी तर असे म्हणाले, या सर्व घोटाळ्यामध्ये मध्य प्रदेशचा व्यापम घोटाळा आहे, हाच याच माणसाच्या काळामध्ये झालेला आहे आणि शहात्तर लोकांचा तिथं बळी गेलेला आहे. म्हणून आर राहुल गांधी असं म्हणतात की आर एस एसने या सगळ्या देशातल्या संस्था ज्या आहेत, घटनात्मक आणि घटनाबाह्य, जे सचिव असतील, कुलगुरू असेल, घटनात्मक संस्था असेल, त्याच्या आयोगाचे अध्यक्ष असतील, सदस्य असतील, राष्ट्रपती भवनापर्यंत, सचिवापर्यंत, एवढंच नव्हे तर संसदेमध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये जे न्यायाधीश नेमल्या जातात ते विशिष्ट विशिष्ट गटातून येतात, विशिष्ट विचारधारेचे येतात. मुख्य न्यायाधीश देखील, मी आदर करतो सर्वोच्च न्यायालयाचा, पण सर्वोच्च न्याय ह्या नियुक्तीच्या कॉलेजियम सिस्टीम अशा प्रकारचे जर काम करत असेल, ही जर व्यवस्थेमध्ये जी माणसं विचारधारेनं काम करत असेल, काही ठराविक व्यक्तीसाठी काम करत असेल, आपली माणसं यम्समध्ये, इंडियन इन्स्टिट्यूट सायन्समध्ये, I I टीमध्ये, I am एमध्ये, या सगळ्या महत्त्वाच्या संस्थांमध्ये, जे एन यूमध्ये आता डी you quit नावाची परीक्षा झालेली आहे, त्या परीक्षेत देखील अनेक घोटाळे बाहेर येऊ लागलेले आहेत. तर अशा संस्थेत, चांगल्या संस्थेतच प्रवेश घेण्यासाठी काही विचारधारेंचे लोक काम करत असेल तर हा देशाला फार मोठा धोका आहे असं राहुल गांधी म्हणतात. आणि अँटी नॅशनल जे ऍक्टिव्हिटी चालू आहेत त्या ऍक्टि ॲक्टि अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटी जर थांबवायची असेल तर त्यांना रिव्हर्स करावं लागेल, त्यांना काढून टाकावं लागेल आणि एक पारदर्शक व्यवस्थितली माणसं आपल्या निर्माण करावं लागतील, अपॉइंटमेंट करावं लागतील. ठराविकच गटातली माणसं सचिव होत असेल, ठराविक गटाची माणसं सरन्यायाधीश होत असतील किंवा ठराविक गटाची माणसं विविध युपीएससीचं पॅनल असेल, एमपीएससीचं पॅनल असेल, कुलगुरू असेल, संचालक असेल, डायरेक्टर असेल, विविध देशातल्या राज्यातल्या संस्थेवर जात असेल किंवा दे राज्यांतर्गत महत्वाच्या पदावर काही ठराविक विचारधारेचे लोक जात असेल तर ह्या देशासाठी फार मोठा हा धोका आहे. हा धोका वेळीच आपण ओळखला पाहिजे. म्हणून I I T सारख्या संस्था, I I am सारख्या संस्था, एम सारख्या संस्था, डी क्यूच्या माध्यमातून होणाऱ्या संस्था, अनेक अशा संस्थेचं जे परीक्षा होते ती एन टी एच्या माध्यमातून होते आणि एन टी एमध्ये जबाबदारी घेणाऱ्यालाच कोणी नाही. ही सोसायटी रजिस्टर झालेली संस्था आहे, त्याला रिस्पॉन्सिबिलिटी कोण आहे? ती शिक्षण मंत्र्याच्या आधिपत्याखाली काम करते. ती कोणी जबाबदारी घेते, कोणी कोणी काय करतंय, कशा प्रकारचं याचं कामकाज चालतं, अशा प्रकारचं आजच महाराष्ट्रामध्ये आलेले की एका मुलीचा अकरा हजार क्रमांक होता नीटमध्ये, तिचा अकरा लाखावरती गेला. काय चाललंय इथे? जर ट्रान्सपरन्सी परीक्षा जर घेता येत नसेल तर ह्या संस्था वीक होईल आणि अशा संस्था जर वीक झाल्या तर त्या लोकशाहीला मोठा धोका निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की नऊ दिवसामध्ये तीन प्रकारचे पेपर तुमचे हे रद्द करावे लागतात. किती लाजिरवाणी गोष्ट आहे एन टी एसाठी. एन टी ए एक तर तुम्ही राज्य राज्य वेगवेगळ्या परीक्षा घेत होता, म्हणून दोन हजार सोळा पासून तुम्ही घाट घातला की आम्हाला केंद्रीकृत केंद्राच्याच माध्यमातून ह्या सर्व परीक्षा झाल्या पाहिजेत, काही आवश्यकता नव्हती. पण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्याच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करता यावा, जसे की केंद्राच्या माध्यमातून, राज्यपालाच्या माध्यमातून, युपीएससीच्या कलेक्टरच्या माध्यमातून, त्यानंतर गव्हर्नरच्या माध्यमातून, मुख्य न्यायाधीश नियुक्तीच्या माध्यमातून, अनेक जे केंद्रीय महत्त्वाच्या बॉड्या आहेत त्याच्या माध्यमातून जो हस्तक्षेप होतो आणि जो फेडरल सिस्टीम म्हणजे जो संघराज्याचा ढाचा आहे आपला, त्या ढाच्याला छेद देण्याचा किंवा अधिकार राज्याच्या अधिकारावर गदा आणण्याचा हा प्रकार जो चालू आहे तो बंद झाला पाहिजे. आज तुम्ही जर बघितला तर सी एस आय आर ही जी परीक्षा लॉग इन न होल्या होण्यामुळे ती आपल्याला रद्द रद्द करावी लागली. क्विट परीक्षा हीचा निकाल जो आहे तो लेट होऊ लागलेला आहे. युपीमध्ये देखील पन पन्नास लाख पोलिसांची भरती झाली, तो पेपर रद्द करावा लागला आहे. बिहारमध्ये देखील सहा लाख शिपाई भरतीसाठी मुलं बसले होते, तर ती पण परीक्षा आपल्याला रद्द करावी लागली. नेट परीक्षा, ज्या नेट नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट जी सहाय्यक प्राध्यापकासाठी जी अत्यंत महत्त्वाची परीक्षा असते, तर ती परीक्षा देखील आपल्याला नऊ लाख विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसला आणि ती देखील रद्द करावी लागली. नीट जवळपास तेवीस लाख तेहतीस हजार जी मुलं आहेत, दोनशे काहीतरी एकोणसत्तर मुलं ही परीक्षेला बसली, तर त्यांना देखील मोठा फटका बसू लागलेला आहे. म्हणजे जवळपास एक्केचाळीस म्हणजे जे इंडियन एक्सप्रेसनं जे दिलेलं आहे त्यांच्या इन्व्हेस्टिगेशन त्यांनी केलेलं आहे, तर त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं सांगितलं आतापर्यंत एक्केचाळीस प्रकारचे पेपर फुटीचे प्रकार झाले आहेत. महाराष्ट्रामध्ये पण अनेक प्रकार घडलेले आहेत. तर याला जबाबदार कोण? अति राजकारण होतं की समाजसेवेचं, जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, दलित, वंचित, आदिवासी, ओबीसी सर्व गटांचे प्रश्न आपण सोडणार की नाही? की आपण केवळ केवळ आणि केवळ राजकारण? काय करतं प्रशासन? नव्वद टक्के जर अधिकारी अशा भ्रष्ट मार्गाचा वापर करत असेल, आताच पूजा खेड, त्याच्यावर देखील मी व्हिडिओ येणारच आहे एक दोन दिवसामध्ये माझा. पूजा खेडकरनं काय केलंय? युपीएससी सारख्या संस्था देखील त्या भोवऱ्यात जाऊ लागले काय? काय चाललं काय? म्हणजे महत्वाचा मुद्दा असा की युपीएससी सारखी संस्था देखील कोणत्या प्रकारचं व्हेरिफिकेशन न करता, कोणत्या प्रकारचा क्रिमिनल आहे किंवा नाही हे न बघता, किंवा डिसॅबिलिटी आहे किंवा नाही हे न बघता तुम्ही जर डायरेक्ट त्यांना कलेक्टर म्हणून आदेश देत असाल, नियुक्तीची प्रक्रिया, कॅटचे निर्णय घेतलेले त्या म्हणजे जे त्यांचं हे आहेत त्यांनी घेतलेले निर्णय हे वादात सापडलेले आहेत. आणि म्हणून या ज्या घटनात्मक संस्थेवरचा विश्वास जर जनतेचा उडाला तर लोकशाही कमजोर होऊ शकते. अनेक अनागोंदी माझे आणि लोकशाहीची विल्हेवाट लागायला, ऱ्हास व्हायला वेळ लागणार नाहीये. लोकांचा, जनतेचा भ्रम निराश झालेला आहे. अनेक विद्यार्थी आपण शिकायचं की नाही अशा प्रकारचा विचार करू लागलेले आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण राहुल गांधी पुढे असं बी म्हणाले की नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान हे युद्ध थांबवू शकतात, पण आपले पेपर लीक का थांबवू शकत नाहीत? हे पेपर लीक थांबवले पाहिजे. व्यवस्थेचा भरोसा जर आपण जर उडाला तर मात्र आपण फार धोक्यात जाऊ शकतो आणि आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अनेक समस्याला जाऊ शकतं. आता ही घटनात्मक body, statutory body, statu statutory body जरी नसली तरी याचं मार्केट व्हॅल्यू काय चाललं, कोणत्या प्रकारच्या शिक्षण व्यवस्था आमच्याकडे काम करू लागलेल्या आहेत याचा विचार आपण केला पाहिजे. N C R T syllabus syllabus N C R टीचा सिलेबस सर्व राज्यांनी लागू केला का याचा विचार केला. परीक्षा आपण केंद्राच्या घेतो पण सिलेबस कोणताच नाही. वीक आणि पुअर सिलेबस समजा महाराष्ट्रासारख्या राज्यांना अनेक राज्यांना मिळत असेल तर नीट परीक्षा द्यायची कशी गरिबाच्या विद्यार्थ्यांना? शिक्षक केंद्रीय दर्जाच्या टीएटी मधून आलेले नाही, त्या पात्रता परीक्षा पास करून आलेले नाही. हे डोनेशनच्या माध्यमातून असे जर शिक्षक या राज्याला मिळाले तर कशा प्रकारचे गरीब मुलांनी ह्या परीक्षा क्रॅक करायच्या हा विचार केंद्र सरकारने करावे की नाही? मोठ्या प्रकारचं व्हॅल्यू या कोचिंग क्लासेसचं वाढलेलं आहे. आज जवळपास अठ्ठावन्न हजार कोटीचं व्हॅल्यू आहे मार्केटमध्ये या कोचिंग क्लासचं आणि पाच वर्षामध्ये ते एक कोटी साठ हजारापर्यंत जाऊ शकतं. काय करतं आपलं शिक्षण व्यवस्था, काय काम करतात? आम्ही केवळ राजकारण, मंदिरं, मताचं ध्रुवीकरण, आरक्षणाचे राजकारण, काय चाललं काय आमच्या देशामध्ये, हा विचार आपण केला पाहिजे. म्हणून मूळ मुद्दा असा आहे की एक्सटेंजन एक्सटेंडेड जी विंडो तुम्ही ओपन केली होती त्याच्यामध्ये जे चोवीस हजार विद्यार्थी आहेत त्याचं देखील पुन्हा पुनर्मूल्यमापन झालं पाहिजे की त्या विद्यार्थ्यांनी किती मार्क कुठून मिळवले, कोणते सेंटर घेतले, याचं मूल्यमापन सीबीआयने केंद्र सरकारने केलं पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं या नीटच्या पोरांना अभ्यास मिळेल. कारण आयुष्यातले त्यांनी तीन तीन चार चार वर्ष आपले घालून बसलेले आहेत. सहाशे ते सातशे वीसच्या दरम्यान जे गुण आहे त्या गुणामध्ये जे एक्सटेन्शन विंडोमध्ये गेलेले लोक आहेत त्यांचं काय झालं, किंवा ज्या ठिकाणी बोगस विद्यार्थी सापडले ते सेंटर का रद्द करत नाही, त्यांची पुनर्परीक्षा आपण का घेऊ शकत नाही? सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला शिक्षा देण्याचा अधिकार आहे का? जर शिक्षा दिल्यानंतर त्याच्यातून काय गोंधळ उडेल, किती अराजकता माजेल, याची परिणामाचा विचार देखील सरकारने केला पाहिजे. आणि जोपर्यंत आपण ह्या व्यवस्था जबाबदारी व्यवस्था करणार नाही तोपर्यंत अशाच प्रकारच्या विचारधारेने तुम्ही जर व्यक्ती नेमत असाल तर गुणवत्तापूर्ण माणसं या देशाला मिळणार नाही. आणि त्या पद्धतीने शिक्षण मंत्री देखील हे प्रकरण ट्रान्सपरन्सी पुढे यावं, चुकलं असेल तर त्याला दुरुस्त करावं, असं न करता त्याला लपवालपीचं किंवा दडपण्याचं काम जर करत असेल तर या देशाची देशासाठी अत्यंत दुर्दैवाची बाब आपण ठरू शकतो. आणि दुसरा महत्वाचा असा की आणखीन एनटीवर शंका केव्हा आली की जेव्हा लोकसभेचा निर्णय होता, लोकसभेचा ज्या दिवशी निकाल होता त्या दिवशी यांनी एनटी एनटीएन आपला निकाल नीटचा जाहीर केला, म्हणजे दहा दिवस अगोदरच चौदा जूनला हा निकाल यायला होता. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून दहा दिवस अगोदरच का, म्हणजे भरकटणं, लोकांना काहीतरी गुमराह करणं किंवा लोकांना धुळफेक करणं असा तर प्रकार चालू नाही, चालू आहे का, याचा शोध आपल्या देशातल्या एजन्सीने घेतला पाहिजे. विरोधी लोकांनी देखील याच्यामध्ये घेतला पाहिजे. चूक असेल तर मान्य करण्याची जर हे नाही तर आपण काय केलं पाहिजे? एवढे मेहनत घेऊन मुलं दोन तीन वर्ष आपल्या आयुष्याची घालतात आणि एवढं मोठं यश संपादन करतात आणि त्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळावं यासाठी गरीब मुलं प्रयत्न करत असतात. कारण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजची फीस देण्यामध्ये त्यांची त्यांची ऐपत नसते किंवा त्यांची आर्थिक कुवत नसते. अशा वातावरणामध्ये चार चार वर्ष, तीन तीन वर्ष आपल्या आयुष्याची त्यांनी झोकून दिलेले असतात. आपलं पूर्ण जे सॅक्रिफिकेशन म्हणजे पूर्ण त्याग त्यांनी केलेला असतो आपल्या जीवनाचा, सर्व गोष्टींचा, आनंदाचा आणि सर्व सण उत्सव हे सगळं निमूटपणे त्यांनी सहन केलेलं असतं, आजारपण अंगावर काढलेलं असतं. आणि असं जर आपलं होऊ शकलं नाही तर मला असं वाटतं की हजारो मुले जी जेईचे मुलं असतात, I I टीची मुलं असतात, अशाच जर परीक्षा घेतल्या तर हे आपला म्हणजे याच्यातून आपल्याला फार काही साध्य होणार नाही.
विद्यार्थ्यांना ट्रान्सफर्स गव्हर्नमेंट या देशाला चांगली माणसं जर मिळायची असेल, अशा माध्यमातून ही जर डॉक्टर झाले तर ते डॉक्टर कसे असतील, किती लोकांना मारतील. म्हणून चुकीचा माणूस व्यवस्थेमध्ये घुसणं आणि ते व्यवस्थेला सर्व करप्ट करणं आणि त्याचा समाजावर आणि राष्ट्रावर परिणाम करणं हा फार धोकादायक आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की परीक्षा कशा झाला पाहिजे आणि सरकारवरती संपूर्ण समाजाचं कशा प्रकारचं दडपण राहिलं पाहिजे, शिक्षणाला किती आपण सर्व लोकांनी महत्त्व दिलं पाहिजे हे अधोरेखित आपण केलं पाहिजे आणि यासाठी आपण चांगल्या पद्धतीनं सनदशीर मार्गाने लढा दिला पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आणि चांगल्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे आणि पुन्हा परीक्षेमध्ये असे प्रकार होऊ नये म्हणून सरकारने याविषयी गांभीर्याने घेतलं पाहिजे, एवढीच या प्रसंगी सरकारला अपील करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.